नमस्कार. न्यायालयामध्ये मालमत्तांच्या संदर्भात जे दावे येतात त्यापैकी वाटपाच्या दाव्यांची संख्या ही निश्चितपणे लक्षणीय आहे. जेव्हा वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये कुटुंबातील काही सहहिस्सेदारांचा हक्क डावलला जातो किंवा त्यांना हक्क नाकारण्यात येतो, तेव्हा अशा सहहिस्सेदारांना आपला हक्क परत मिळवण्याकरता मुख्यतः वाटपाचा दावा दाखल करायला लागतो. जेव्हा एखादा वाटपाचा दावा दाखल केला जातो तेव्हा वडिलोपार्जित मालमत्तेचं वाटप करून त्यात आपला हक्क किंवा हिस्सा जो आहे तो स्वतंत्र करून त्याचा ताबा आपल्याला मिळावा अशी मुख्य मागणी त्या दाव्याची असते. आणि जर वाटपाचा दावा यशस्वी झाला तर मग महसुली अधिकाऱ्यांमार्फत त्या वाटपाच्या निकालाची अंमलबजावणी होते, त्या दावा मिळकतीचं प्रत्यक्ष सरस निरस वाटप होतं आणि प्रत्येक सहहिस्सेदाराला त्याचा हक्क किंवा हिस्सा किंवा क्षेत्रफळ हे स्वतंत्र करून त्याचा ताबा दिला जातो. आता वाटपाचा दावा आणि भूसंपादन ह्याचाही अगदी निकटचा संबंध आहे असं माझ्या गेल्या काही वर्षातल्या अनुभवातून माझ्या लक्षात आलेलं आहे. कारण जेव्हा कोणत्याही मालमत्तेचं विविध सरकारी प्रकल्पांकरता भूसंपादन केलं जातं तेव्हा त्या भूसंपादनाचा मोबदला थेट महसुली अभिलेखामध्ये ज्या लोकांची नावं आहेत त्यांना देण्यात येतो. त्यामध्ये जर काही वाद नसेल तर काही प्रश्नच येत नाही. पण बरेचदा होतं काय की जेव्हा भूसंपादन जाहीर होतं किंवा भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होते तेव्हा अनेक सहहिस्सेदारांना असं लक्षात येतं की आपला अमुक एका वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क आणि हिस्सा आहे, आजपर्यंत आपण तो मागितला नाही किंवा आपल्याला कोणी दिला सुद्धा नाही, पण आता भूसंपादन होतंय आणि त्याचे जे भरघोस पैसे येणार आहेत ते सुद्धा जर त्याचा सुद्धा जर हक्क किंवा हिस्सा आपल्याला मिळणार नसेल तर योग्य वेळी आपण वाटपाचा दावा करून त्यामध्ये आपला हक्क किंवा हिस्सा मागितला पाहिजे, जेणेकरून भूसंपादनाचे जे काही आर्थिक आणि इतर लाभ आहेत ते आपल्याला सुद्धा मिळतील. आता ही भूमिका चूक आहे का बरोबर आहे, सामाजिक आणि नैतिकदृष्ट्या याच्याकडे कसं बघायचं याबद्दल अनेकांचे अनेक मतं असू शकतात. मात्र आपला चॅनल आणि आपला व्हिडिओ हा मुख्यतः कायद्याशी संबंधित असल्यामुळे आपण या सगळ्याचा फक्त कायदेशीर दृष्टिकोनातून विचार करूया. आता कायदेशीर दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर ज्या व्यक्तीला कोणत्याही मालमत्तेमध्ये कोणत्याही स्वरूपाचा हक्क किंवा हिस्सा असेल तर तो हक्क किंवा हिस्सा मागण्याचा पूर्ण अधिकार त्या व्यक्तीला आहे.
आता भूसंपादन जाहीर झालं म्हणून तुम्ही हक्क किंवा हिस्सा मागता असा आक्षेप जरी असेल आणि काही अंशी तो खरा जरी असेल तरी केवळ त्यामुळे वाटपाच्या दाव्याला किंवा त्यांच्या हक्क मागण्याला कायद्याने कोणतीही बाधा निर्माण होत नाही. मात्र बरेचदा काय होतं की वाटपाचा दावा आणि भूसंपादन या दोन्ही प्रक्रिया समांतर चालत नाहीत. काही वेळेला वाटपाचा दावा होऊन जातो आणि नंतर भूसंपादन होतं. तसं झालं तर काही प्रश्नच नाही, कारण तेव्हा तुमचा प्रत्येकाचा हक्क आणि हिस्सा वेगळा झालेला असतो आणि तेव्हा थेट तुम्हाला त्याचे आर्थिक लाभ मिळतात. मात्र काही वेळेला काय होतं की भूसंपादन जे असतं ते आधी होतं आणि त्याच्यानंतर आपण वाटपाचा दावा देतो. आता असं जर झालं असेल तर वाटपाचा दावा देताना आपण पुरेशी काळजी घेतली पाहिजे, कारण आपण वाटपाचा दावा करून मुख्यतः काय मागत असतो तर त्या मालमत्तेमधलं आपलं क्षेत्र किंवा आपला हिस्सा. आता झालेल्या भूसंपादनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या या मागणीचा नीट विचार केला पाहिजे. जी जागा मुळात भूसंपादनात गेलेली आहे त्या जागेमध्ये तुमचा हक्क किंवा हिस्सा जाहीर झाला तरी सुद्धा ती जागा किंवा त्या जागेचा प्रत्यक्ष कब्जा आता मिळू शकत नाही, कारण त्याचं रितसर भूसंपादन झालेलं आहे. त्याच्यावर एखाद वेळ प्रकल्पाचं कामही सुरू झालं असेल आणि त्याकरता सरकारने त्याचा ताबा घेतलेला असेल. मग अशा वेळेला वाटप मागणाऱ्याकडे उरतं काय किंवा तो काय करू शकतो? तर जेव्हा जागेचं भूसंपादन प्रक्रिया चालू असते किंवा भूसंपादन झालेलं असतं तेव्हा त्या जागेचा भूसंपादनाचा मोबदला हा उरलेल्या सहहिस्सेदारांना मिळालेला असतो. आणि आपला मुख्य उद्देश जागा संपादित झाल्यामुळे जागा मिळवणं हा न उरता त्या जागेमधल्या तुमच्या हक्क किंवा हिश्श्याचे जे काही पैसे असतील, जो काही आर्थिक लाभ असेल तो मिळवणं हा असला पाहिजे. साहजिकच जेव्हा तुम्ही वाटपाचा दावा करता, विशेषतः भूसंपादनाशी संबंधित मालमत्तेच्या वाटपाचा दावा करता, तेव्हा त्या दाव्यामध्ये वाटप आणि त्याबरोबरच संभाव्य भूसंपादन जर झालं तर त्याचा जो काही मोबदला असेल त्या मोबदल्यामधला तुमचा हक्क किंवा हिस्सा मागणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. जर तुम्ही हे नाही केलं तर काय होईल? समजा तुमचा वाटपाचा दावा चालला, वाटपाच्या दाव्यामध्ये निकाल आला आणि त्याचा आदेश सुद्धा झाला, तर त्याच्यात काय असेल की अमुक जागेमध्ये अमुक व्यक्तीचा एवढा हक्क आणि हिस्सा आहे आणि तो त्याला देण्यात यावा. आता हक्क आणि हिस्सा आहे हे तर निश्चित झालं, पण आता त्या व्यक्तीला त्या मालमत्तेचा प्रत्यक्ष ताबा किंवा क्षेत्र देणं हे जवळपास अशक्य आहे, कारण आता त्याचं भूसंपादन झालेलं आहे.
मग उरतं काय, तर पैसे मागणं. पण जर तुमच्या मूळ दाव्यामध्ये त्याचा काहीही संदर्भ नसेल, तशी काहीही मागणी नसेल, तर तुम्हाला त्या भूसंपादनाचे पैसे मिळण्यामध्ये कायदेशीर अडचणी येऊ शकतात आणि त्याच्याकरता तुम्हाला एखाद वेळेस नव्याने कायदेशीर प्रक्रिया सुरू करावी लागू शकते. हे सगळं जर टाळायचं असेल तर वाटपाचा दावा करण्यापूर्वीच आपण असं कुठलं भूसंपादन प्रस्तावित आहे का, भूसंपादनाची कुठली नोटीस आलेली आहे का, इथे कुठला प्रकल्प येणार आहे का, याची आपण चौकशी केली पाहिजे. जर येणार असेल तर त्या संभाव्य भूसंपादनाच्या अनुषंगाने सगळे मुद्दे आणि सगळ्या मागण्या तुमच्या दाव्यामध्ये केलेल्या असाव्यात. जर भूसंपादन तुम्ही दावा करायच्या आधीच पूर्ण झालं असेल, त्याची प्रक्रिया पूर्ण झाली असेल, तर त्या भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्याचे संबंधित कागदपत्र, रकमेचा तपशील हे सगळं तुम्ही त्या भूसंपादन कार्यालयातनं किंवा ज्या अधिकाऱ्याला हे भूसंपादनाचं काम दिलं होतं त्याच्याकडनं मिळवलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने अमुक एका जागेचे अमुक पैसे मिळाले, त्यामध्ये माझा अमुक एक हिस्सा आहे, तर त्याच्याकरता मला प्रमाणात अमुक एक पैसे अमुक लोकांकडनं देण्यात यावे अशी स्पष्ट मागणी आपल्या दाव्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आता काही वेळेला असंही होतं की तुम्ही दावा दाखल केला की त्याच्यानंतर किंवा कालांतराने भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होते. अशा वेळेला तुम्हाला त्याची विशेष काळजी करायचं कारण नाही, कारण तुमचा दावा आधी दाखल झालेला आहे आणि भूसंपादनाची प्रक्रिया किंवा भूसंपादन जे प्रस्तावित आहे ते त्याच्यानंतर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही या दाव्यामधील तुमच्या कथनाचा किंवा या दाव्यातील मागण्यांचा किंवा या दाव्यातील निकालाचा त्या भूसंपादनाचे फायदे मिळवण्याकरता उपयोग करून घेऊ शकता. शेवटी मला पुन्हा एकदा सगळ्यांना हेच सांगायचंय की वाटपाचा दावा आणि भूसंपादन या दोन्ही फार अगदी घट्ट जोडलेल्या गोष्टी आहेत आणि भूसंपादन झालं की त्या भागामध्ये वाटपाच्या दाव्यांचं प्रमाण हे अचानक वाढतं, हे सुद्धा आपल्याकडचं एक वास्तव आहे. मात्र जेव्हा तुम्ही असे वाटपाचे दावे करता, विशेषतः भूसंपादनामुळे असे वाटपाचे दावे करता, तेव्हा त्या वाटपाच्या दाव्याचा शेवटपर्यंत आणि पुरेपूर उपयोग होईल याची काळजी आपण घेतली पाहिजे. याची काळजी कशी घ्यायची याचं विवेचन आपण वरती केलेलंच आहे, या व्हिडिओत आधी केलेलंच आहे. याशिवाय सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे असू शकतात, याबद्दल तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं अवश्य मार्गदर्शन घ्यावं आणि त्याच्यानंतरच आपला दावा दाखल करावा, जेणेकरून त्या दाव्याचा पुरेपूर उपयोग तुम्हाला होऊ शकेल.
धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपल्याला क कायद्याचा या ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्याच्यावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावं. त्याद्वारे आपल्याला नियमित अपडेट मिळत राहतील. मी पुण्याच्या माझ्या ऑफिसमध्ये कधी उपलब्ध असेल त्याची माहितीसुद्धा आपल्याला त्या क्रमांकाद्वारे प्राप्त होईल. धन्यवाद.